दादू, जे बाप्पा घे या प्लेटमध्ये. हा, छोटे छोटे जे बाप्पा घे. हे वाले ठेवा याच्यात, त्याच्यात ठेवा. हळू ठेवायचं, लागत असते जे बाप्पाला. हा घ्या, ठेवा. घे सगळे. नाही नाही, त्याला तिथंच राहू दे. हा घे घे हळूच. मधली मूर्ती घ्यायची अगोदर. हा घे घे, स्वामी आजोबाला घे अगोदर. हा उचला. हं? टोपी काय झालं टोपीला? अंग शंभो घाला त्यांना, शंभो घाला. ज्यांना ज्यांना शंभो घातली त्यांना आत बाहेर ठेवायचं. ठेवा बाहेर, बाहेर ठेव. चोळा चोळा अंग चोळा त्यांचं. चोळा अंग. शंभो घाला आता. शंभो कोण आहे? हा लावा जे पप्पाला गंध लावा. लावा सगळ्या जे बाप्पांना गंध लावा. हा हे जे बाप्पा नाही, हे बघ इथं इथं काढलंय, इथं काढलंय, इथं काढलंय बाळा. हम्म. हम्म. गणपती बाप्पा म्हण, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ.
श्री ओके ओके देते मी, बनाना देते. <laughs> वीरनी केलेली देवपूजा आणि वीरनं ठेवलेले देव. हा, हे वरचे मी ठेवलेत, पण हे खाली सगळे वीरनं ठेवलेले देव आहेत. <laughs> आणि गणपती बाप्पा बाहेर राहिले होते तर वीर म्हणते मम्मा एलिफंट बाहेर राहिला. दोन्ही हातात धरून ओळा असं असते. ओळा ओळा ओळा. जय बाप्पा कुशाल ठेव, कुशाल ठेव म्हण. हो. कुठे आलो होतो? कुठे आलो सांग? स्वामी आजोबाकडे. <laughs> स्वामी आजोबाकडे आलो. वीरला वीरला नारळ पाणी होतं हो ना दादू? आणि आमच्या इकडं नारळ पाणी पन्नासला एक भेटतं. <laughs> थोडंसं दूर आलं, इथं गार्डन आहे, गार्डनच्या शेजारी शंभरला चार भेटतात हो ना? <laughs> ड्रामे पाच वीर तसं करू. <laughs> मग आम्ही इथं जवळ आलो होतो. माझ्या बॅक साईडला बिल्डिंग दिसते ना, तिथंच स्वामींचा स्वामी समर्थांचा मठ आहे. मग म्हणलं थोडंसं इथं जवळ आलोय तर मग स्वामींकडे जायला काय हरकत आहे हो ना? मला वीर खूप दिवसापासून म्हणत होता, मम्मी स्वामी आजोबाकडे चल ना, स्वामी आजोबाकडे चल ना. म्हणून मग आम्ही आज स्वामी आजोबाकडे गेलो. दादू आपल्याला काय भेटलं रे स्वामी आजोबाकडे गेल्यावर? काय तसं नाही करायचं, तसं नाही करायचं. <laughs> आम्ही स्वामी आजोबाकडे गेलो आणि आम्हाला स्वामी आजोबांची आरती भेटली आज खूप दिवसानंतर.
याच्या अगोदर मी ज्यावेळेस स्वामी मंदिरात गेले होते तर रिटर्न येते वेळेस असाच अंधार झाला होता आणि ॲटो काही मला भेटत नव्हता. अंतर थोडंसंच होतं पण नाईटमुळे मला चालत यायला नको वाटत होतं. शेवटी मला चालत यावं लागलं. आजही सेम सिच्युएशन होती आणि मी विचार करत होते स्वामी आज तरी मला ॲटो भेटेल का नाही. खूप ॲटोंना हात केला पण काही थांबले नाही. शेवटी एक ॲटो आला आणि मग तो येण्यासाठी तयार झाला. मी ॲटोमध्ये बसल्यानंतर लक्ष केलं, स्वामींचा फोटो होता. ते म्हणतात ना, प्रॉब्लेम छोटा असो अगर मोठा, स्वामी कधीच निराश करत नाहीत.